नमस्कार, Kiran Shinde या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. पहिला गुरुवार होता काल. पूजा मांडणी झाली माझी, पण पूर्ण झाली, पण व्हिडिओ काय पूर्ण करता आला नाही आहे ना. कालच व्हिडिओ झालेला आहे, पण काही मोबाईलच्या इश्यूमुळं मी आज व्हिडिओ टाकलेला आहे बरं का. सर्वांनी पूजा तर मांडली असेल, महत्त्वाचा टप्पा म्हणजे पोथी पण वाचली असेल. कहाणी कोण पोथी म्हणतं, कोण कहाणी म्हणतं, पुस्तक थोडक्यात पुस्तक वाचलेलं असेल त्याची कहाणी पूर्ण ऐकलात चाल. कहाणीतनं काय बोध घेण्यासारखं आहे हो? काय बोध घेण्यासारखं आहे की अहंकार अशी गोष्ट आहे की होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं करते. ही दोन्ही पण गोष्टी त्यात सांगितलेल्या आहेत कहाणीत, बरोबर आहे की नाही? होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं करतं. पहिला तिने व्रत वगैरे करून तिच्याकडे काय नव्हतं, सगळं मिळवते, पुढच्या जन्मी मिळवते, पण मिळवते, सगळं भेटतं, वैभव सगळं भेटतं, इस्टेट जायदाद सगळी भेटते. उलट तिनं राणी होती, पण अहंकाराच्या आरी जाऊन ती सर्व परत घालवून टाकते, आहे का नाही? सर्व परत घालून टाकते. म्हणून अहंकार हे अशी गोष्ट आहे की होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं ही करतेच, आहे का नाही? म्हणून अहंकाराच्या आरी जाऊ नये, अहंकाराच्या आरी कधीच जाऊ नये, आहे का नाही? त्यात एक गोष्ट म्हणजे बघा, त्या गोष्टीचा तात्पर्य काय माहीत आहे का? त्या गोष्टीत असं सांगितलं आहे की म्हणजे चांगले कर्म करा, म्हणजे चांगली गोष्टी करा, उपास तपास करा, पण ह्याचं फळ पुढच्या जन्मी भेटणार, पण चांगलंच भेटणार, पण पुढच्या जन्मी भेटणार. आणि वाईट जी कर्म करतो, म्हणजे वाईट कर्म केलं की नाही लगेचच त्याचं फेडाचं, वाईट कर्म केलं की नाही लगेच फेडावं लागतं, आहे की नाही? त्याच्यामुळं आताचं कसं व्हायला माहिती आहे का? आता आहे ना जरा भांडणं चालू झाली की नाही काय म्हणतात माहिती आहे का? हिथंच करायचं आहे, हिथंच फेडायचं आहे, पहिल्यासारखं काय नाही राहिलं. पण ही पहिल्यापासूनच चालत आलं आहे की चांगले कर्म करणाऱ्यांना ना फळ उशिरा भेटतं आहे आणि वाईट करतो ना ती लगेचच्या लगेचच आहे ना फेडावं लागतं आहे. म्हणजे ह्यात आहे ना गोष्टीचा तात्पर्य काय, अहंकार ही महत्त्वाची गोष्ट दाखवली. अहंकार कधी करू नये माणसाने, जसं आहे तसंच जगायला शिकायला पाहिजे, आहे का नाही? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब तर नक्कीच करचाल तुम्ही. धन्यवाद.